नियोजन शून्य काम असेल आणि त्या कामावर कुणाची देखरेख नसेल तर एका देखण्या गावाचं रूप कसं बदलू शकतं हे आता आपण पाहणार आहोत. गुहागर तालुक्यामध्ये एअरटेलची केबल आणि महावितरणची केबल रस्त्याच्या बाजूने टाकण्याचं काम सुरू आहे. केबल टाकताना पूर्वीचं गटार बंद करण्यात आलं, त्याचा फटका काही गावांना पावसाळ्यात बसलाय. गुहागर तालुक्यातील सागरी महामार्गावर असणाऱ्या नरवण गावाला याचा मोठा फटका बसलाय. अतिमुसळधार पाऊस झाल्याने कातळावरती जे पाणी साठलं ते वेगानं उताराच्या बाजूने आल्याने रस्त्याच्या बाजूला असणारी माती एकदम रस्त्यावर आली. त्यामुळे रस्त्यावरती आलेली माती आणि पाणी एक होऊन पूर्ण नरवण गावाच्या बाजारपेठेमध्ये मातीचं साम्राज्य तयार झालं. त्यामुळे नरवण गावच्या नदीला पहिल्यांदाच पूर आल्याने संपूर्ण पाणी बाजारपेठेमध्ये घुसलं होतं. तर काही लोकांच्या घरामध्ये सुद्धा मातीचं पाणी आणि माती गेल्याची घटना नरवण गावामध्ये घडली आहे. मुख्य म्हणजे केबल टाकताना पूर्वीचं असणारं गटार बंद केल्यामुळे पाणी गटाराच्या बाजूने न जाता पाणी रस्त्यावरती आलं, त्यामुळे मातीही रस्त्यावरती आली आणि पाण्याचा वेग एवढा होता, पाण्याबरोबर मातीचा थर रस्त्यावर आला, त्यामुळे रस्ता दिसतच नव्हता. त्यामुळे गाड्या बाजूला ठेवून नागरिकांना चालत जाण्याची वेळ आली. या नियोजन शून्य कामावरती नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. प्रहार डिजिटलसाठी आशिष कारेकर, गुहागर.